झटपट होणारी khopa hairstyle आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर समोरून ना छान असा मधून भांग काढून घेतलेला आहे मी आणि दोन्ही बाजूने छान असे रोल करून घेतलेले आहेत. आणि आता पाठीमागच्या बाजूला सगळे केस घेऊन पाठीमागे छान अशी पोणी बांधून घेतलेली आहे. अगदी केस जरी तुमचे एकदम छोटेसे असतील ना तरीसुद्धा हा खोपा खूप छान आणि मोठा असा होतो. तर पोणी बांधून घेतल्यानंतर पोणीच्या खाली एक डोनट अशा पद्धतीने इथं यू पिनने मी सेक्युअर करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आता हे सगळे केस सोडून घ्यायचे, म्हणजे पोणी सोडून घ्यायची. आणि त्यानंतर बघा पोणीला सेंटरला एक रबर आणि थोडंसं खाली टोकाकडे एक रबर घालून घ्यायचा.
आता हे जे रबर आपण लावून घेतलेले आहेत ना ते फोल्ड करून अशा आतमधल्या बाजूला यू पिनने त्याला छान असं सेक्युअर करून घ्यायचं आणि हाताने थोडेसे केस जे आहेत ते आपल्या त्या डोनटवरती पसरून घ्यायचे आणि त्यालासुद्धा दोन्ही बाजूने छान अशा यू पिना लावून घ्यायच्या. इथे आपला सुंदर असा खोपा तयार होता. आता तुम्ही हेअर एक्सेसरीज कोणतीही लावा किंवा गजरा लावा, खूप छान आणि सुंदर अशी hairstyle दिसते. याचा जर फुल व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर खाली दिलेल्या छोट्याशा त्रिकोणावरती क्लिक करा, फुल व्हिडिओ मिळून जाईल. Bye bye.